नमस्कार मित्रांनो मी यशोदीप शेडे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय वायडी बाबा के बोल या पेजवरती मित्रांनो आपण बघत आहोत भरपूर जणांना कार इंडस्ट्रीमध्ये किंवा कार्समध्ये बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर नमस्कार परंतु अजून एक माझा प्रश्न पडतो तो म्हणजे असा की तुम्ही हा व्यवसाय चालू केला मग जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही कार वॉशिंग पासून तर आज संगमनेर नाही अहमदनगर नाही तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कार केअर सेंटर इथपर्यंतचा प्रवास आणि तेही एवढ्या कमी वयामध्ये मग एवढा मोठा प्रवास करत असताना तुम्ही जो फंड होता किंवा फायनान्स होता तो कशा पद्धतीने उभा केला कारण फंड रेजिंग इज द बिगेस्ट क्वेश्चन बिगेस्ट चॅलेंज फॉर टुडेज यूथ सर याला तुम्ही काय उत्तर द्याल बऱ्याचदा ना यूथला नवीन बिझनेसेस चालू करायचे असतात हा खूप महत्वाचा क्वेश्चन विचारला सर आणि बरेच लोक म्हणतात किंवा माझे बरेचसे मित्र म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही पण मला बिझनेस चालू करायचा पैसे नसल्यामुळे ते चालू करत नाही बट बिझनेस करण्यासाठी ना सर पैसे लागत नाही तर इनोव्हेटिव्ह आयडिया लागते Perfect. जी आयडिया असेल त्याचा तुम्ही फंड कसं उभा करायचा तर मी माझ्या याच्यावरनं सांगतो माझ्याकडे पहिल्यांदा पण नव्हता ना आता पण एक रुपया पण माझा स्वतःचा नव्हता तरी पण मी बिझनेस चालू केला मी बँकेकडनं फायनान्स घेतला सगळ्यात फर्स्ट मायक्रो फायनान्स घेतला होता मी सगळ्यात पहिलं कार वॉशिंग युनिट चालू केलं होतं तेव्हा आणि आता मी बँकेकडनं लोन घेतलेला आहे ऑलमोस्ट मी दोन बँकांमिळून किंवा तीन बँकां मिळून वन सियारचं लोन आज घेतलेलं आहे माझ्याकडे आयडिया इनोव्हे इनोव्हेटिव्ह आयडिया होती इनोव्हेशन्स होतं बट हे मी आज चालू केलं हे काही एका रात्रीतून चालू केलेलं नाहीये याच्यासाठी मला आजपर्यंत येण्यासाठी सहा वर्ष लागलेत बऱ्याचदा काय होतं नवीन माणसं किंवा नवीन जे आपले युथ व्यवसायामध्ये येतात ना त्यांना एका रात्रीत सगळं मोठं करायचं असतं तर ते एका रात्रीत सगळं मोठं काही होत नाही छोट्या छोट्या पार करत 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 वरती जायला बरोबर मित्रांना विचारलं तर ते म्हणतो मा माझ्याकडे बिझनेसला पैसेच नाही मग बिझनेस कसा चालू करू त्यांना जायचं असतं लिफ्ट मध्ये बसून वरती पण <laughs> प्रोसेस आहे पायरी पायरी चढून जायला बरोबर मीही काय बरुब। केलं मी बँकेकडनं सगळं फायनान्स घेतलेलं आहे आणि लॉट ऑफ चॅलेंज आलेले एक एक चॅलेंज पार करत पुढे गेलं तर दुसरं चॅलेंज पुढे उभं राहत याच्यापेक्षा मोठे मोठे चॅलेंज नेहमी तयार असतात चॅलेंजेस जो कोणी पार करू शकल तर त्याला बिझनेस इझी आहे ओके